पुन्हा हे मोबाईलवरून हाता पाया पडून सोडले. आपलं घर त्या पैशावर चाललंय. एवढ्या माणसाचं जरा हे करायचं. त्याच्या आधी पैसे नव्हते, आपण घरी खातो नुसतं म्हणायचं कुठनं येतंय, कसं चालतंय, तुम्ही काय करताय कळत नाही. तेव्हा त्याच माणसानं आपल्याला जगवलंय, ध्यानात घे.
कुठला भाव? दोन वर्ष, तीन वर्ष, चौदा पंधरा वर्ष झाली लग्नाला दिसला नाही ना आता आला या भावाचा भाव. मी भाव आहे त्याचा. बरा भाव आला बाबा म्हणावा आता माझा इसा पाहिजे आणि राम राम. ती बिचारा पण अजूनही ना बरं झालं आलं वाटतं काही आले तर वाटतं. ए बुवा!
काय ग, काय आलं?
इकडे आ, इकडे आ. इकडे आ.
जरा आल्यावर पाणी पिणी पिऊ दे की माणसाला, का लगे इकडे या इकडे या, काय कुरकुर चालू केली का?
पाणी म्हणला आण सुद्धा खायचं नाही आता.
हा
असली काय म्हणते नाही तर झालं. या इकडं पाणी प्या लागला या. पाणी पिते तर पाणी.
काय बाय सुखा सुखी जगू देत नाही. काय झालंय?
ते तुमचा भाव आलता तुला काय काय नाती तर सांगत होता.
काय नाही ते सांगत होता म्हणजे.
हम्म.
आणि माझा भाऊ तुला माहित नाही का? माझा भाऊ तुला माहित नाही होय?
म्या बघितलं नाही इतके दिवस लग्नाला माहीत झाले मी त्याला एकदा सुद्धा बघितलं नाही. तुमच्यासारखं दिसतंय हो.
अगं माझ्यासारखा दिसणारा भाऊ आलता होय, कुठे गेला मग?
हा गेला ते राम राम करून शिना तुम्हाला राम राम दवसून काय बाय बोलून शिना गेला.
अगं अगं सावतर भाऊ आलता, कुठं आहे मग?
अ, कुठे गेला? मी काय ध्यान ठेवत बसली बे माझ्या माग मुलकाची काम.
काय तू त्याला जेवण फिवण केलं का नाही?
जेवण म्हणला मी पाणी सुद्धा दिलं नाही.
का का
नाही दिलं.
हो तुझी कोण आल्यावर पाणी द्यायचं, मटण आणायची, खाय घालायची, माझा भाव आला म्हणून असं केलं काय?
त्याचे अवतार बघून आणि मला कसं तर वाटायला लागलं. मळकी कापडन ती टोक टोकूच्याला काय कसलं गंबळेवानी.
अगं मनात निर्मळ आहे ती, त्याचा अवताराव जाऊ नको.
कशाचा निर्मळ? मनाने जर निर्मळ असतं तर त्यानं विसा मागितलाच नसता.
त्यानं इसा मागितला नाही काय, मी त्याला म्हणलं होतं ये इथंच माझ्यापाशी राहा, करून खा. ते बोंबलं जत्रा फिरोज तर खा बाबा म्हणलं होतं.
जावा तुम्ही पण त्या संग जत्रावर. मग. नाही पण ती माणूस पटलं नाही उगाचच काहीतरी अडवणी.
लगा सक्का चुलत सावतर भाव आहे ती माझा.
आणि ती मला म्हणलं माझ्या आई बाप मला म- माझ्या आईला हाकलून लावले. याचं कारण काय? कसं काय हाकलून लावले?
एवढं काय बारकेपणी मला माहित नाही, पण शाळेत आम्ही संघ जात होतो येत होतो, दोघं सारखंच दिसायचो. मग ती ओळखूच येत नव्हतं, माहुन्या कोण आणि माह्या कोण ओळखूच येत नव्हतं. त्याचं बी नाव तीच आहे आणि माझं बी तीच आहे. आणि माहुन्या म्हणून हाक मारली म्या बी ओ म्हणायचं आणि त्यानं बी ओ म्हणायचं, आणि महेंद्रा म्हणून हाक मारली की त्यानं बी ओ म्हणायचं आणि म्या बी ओ म्हणायचं, असलं होतं.
म्हणून ते डोक्याला ताप नको म्हणून ती हाकलून दिली.
हाकलून दिलं तरी ते आला का नाही इकडं?
मी जे सांगितलं होतं ग, जत्रा येणार आहे म्हणला होता, ये म्हणलं होतं.
इथं कुठले जतच्या जत्रेवर आली ती.
मग ये म्हणलं होतं, तिथनं आला असत बिचाराला चहा पाणी खाया पिया घालायचं, हाकलून दिलं होय.
हाकलून दिलं नाही, ती थांबलंच नाही.
हा काय थांबलं नाही?
ती म्हणलं मला, मी म्हणलं काय पाहिजे, तर ती रान पाहिजे आणि मला हिस्सा पाहिजे आणि राम राम केला आणि माझं हाय काय भायन बोलायला लागल्यावर मग माझं पण टकुर हल्लं. मी आपण म्हटलं मग जाऊ देऊ, बघूया येईल म्हणलं परतच्या परत काय होईल ते होईल.
पण त्या माणसाला मी ये सांगितल्यावर तो कशा पाय हाकललं?
आपण मला माहीतच नाही की तुम्ही हे सांगितलंय का.
हा
मला माहित होतं, मला माहित नव्हतं. इथं रानात इथं आलं बघितलं, रका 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 चौकड चांगलं आलं या. परत ही पण बघितलं, भया हरभरा पण चांगला आलाय. बोललं बरं का चांगलं, ती उघराटोनी बोललं नाही मला, बोललं माया ओळखीनं, बाया म्हणलं पोरिया म्हणलं, पण त्याची एक भाषा मला खटकली ईशाची, तेवढं म्हणाय नको होतं. आता काय बायका हाय, बायको हाय का लेकरं हाय ती, कशाला हिस्सा पाहिजे?
त्याला मॅच सांगितलं होतं घरी आला तुला कोण ओळखणार नाही ती, तर सरळ मी इसा घ्या आलोय म्हण, तुझ्या त्या एका शब्दानं सगळी गाडी उंचवलेला बघते.
होय होय गप बघतेली कोण बघायला लागलंय व?
खाया पिया घालायचं असता ग.
कशाचं खाया प्यायला आपलं तिथं भंड पडलं त्याला खाया प्याय घाला
हा खाया पिया घाला आपलं बंद पडलं. त्याच्यामुळं आपण एवढ्या तर धनी झालोय. ते आला असता तर एवढी बी आपल्याला वाटणी नव्हती.
नव्हती. उठा तुम्ही मग जावा, सांभाळा जावा त्याला, उठा इथनं.
हा काय त्यानं आजपर्यंत मला सांभाळून घेतलं, त्यानं स्वतः त्याचा आत्मा मारलाय काय, पण त्यानं कधी काय खाल्लं नाही, माझ्याकरता घेऊन आले.
आत पण एवढं म्या
आम्ही <clears throat> साधारण तिसरी चौथीला असेल शाळेला जात असताना असं वाटणी कोणाला नारळ दिसलं दगड आणून पाडायचं, पण मला खायला आणून देत होते त्याने, घास कधी खाल्ला नाही. खा म्हणायचं, तू खाल्लं तर माझं पोट भरतं. गरिबीची जाण लागते त्याला. आणि ते खुरपायचं राहू दे, तू पहिली चुकी का केली सांग?
काय केली ना चुकी?
हा काय त्याला हाय लेकरू बाळ हाय का काय हाय, ते जरी दिलं खाय घातलं ते काय घेऊन जायचं आहे.
अव पण आज माझं ल ऐकून घ्या, माझं लग्न झाल्यापासून तुम्ही तरी एका दिवशी मला म्हणलं की बाया माझा चुलत सका चुलत सावतर भाव हाय म्हणला.
आज त्याचं किती वय झालंय? हा सांगायचं काय त्याला, ये म्हणत होतो त्या टायमाला नको बाबा म्हणला तुमचं काय तर भांडण लागल नको म्हणून आला नाही ते.
आ हा भांडण लागत बरं. आज एकटी गेलाय, त्याला गरज तुमची असं तर येईल उद्या अजून.
मी येणार आहे, मी हे सांगितले म्हणलं सांगितले तुला, म्हणजे मी घरी नाही म्हणलं.
आ मी आज दोन दिवस येत नाही म्हणून सांगितलं,
मग आता ती उद्या काय नाही, पण परवा दिवशी छा म्हणून परवा दिवशी मी कुठंच जात नाही, पुढची टाकूनच दारात बसणार.
आणि जर ती उद्याच आलं तर
आलं तर आलं, कुठं जाऊ द्यायचं नाही. उद्या बी कामात जायचं कॅन्सल माझ्या.
मग तुम्हाला एवढी माया होती तर तुम्ही जाऊ कशाला दिलं त्याला?
कोणाला?
त्याला
तेव्हा माझं चालत नव्हतं काय,
मग आज तेव्हाही चालत नव्हतं, परत पण चालत नव्हतं का काय?
परत पण माझं काय चालणार, आता माझं चालतंय ना, आता माझं घर आहे.
माझं घर आहे म्हणून आणून ठेवा कोणी पण, माझं घर आहे.
हा कोणी पण म्हणजे
ती माणूस मला चालणार नाही, घरात आणायचं नाही. तुम्ही तिकडं काय काय पण करा,
चालणार नाही आणि घरात आणायला नाही म्हणजे ते ते पायाने चालतोय, तुला कुठे चालव म्हणतोय ती?
घरात आणायचं नाही म्हणलं या.
घरात आणाय नाही म्हणलंय, तू घरातनं बाहेर निघायचं पण ती घरात येणार.
अहो त्याला बोलायचं पण काय कळत नाही. मला म्हणलं तिकाट का तिकाट काना मागणं आली तिकाट, असलं बोलत बोलत कुचकू बोलतोय.
जुनं विचारायचं आहे, दोबडी विचारायचं आहे, त्याचं बोलणं तसंच आहे. तुझ्यापेक्षा दुप्पट वयाचं आहे, माझ्यापेक्षा बी जास्त वयाचं आहे ती.
ही असलं म्हणते ती का काना मागणं आली आणि तिकाट झाली.
हा मग काय बोललं म्हणून जमतंय काय?
आ
तुझ्या आईबाप तुला बोलत नाही ती.
पण ज्या माणसाची ओळख नाही पळख नाही त्या माणसाचं कोण ऐकून घेईल का?
तू फालतू बाकीचं बोल नको. ज्या माणसाची ओळख नाही पाळख नाही ती माणूस असं बोलल का? ती परत आला तर माझ्या घरात हाकला नाही, त्याला जेवण खाणं करून द्यायचं. काय
जावा उठा उठा जावा.
गटकाचा भरवसा नाही. उठा
वैताग वाडी काय तर नवीन माया टुकुरीला ताप. सतरा अठरा वर्षांनी जर माणूस येऊन उभा राहत असेल,
उभा राहू दे, त्यानं काय मागितलं नाही इसा पिसा.
इसा मागितला
मी सांगितलं होतं म्हणाय तसं, मग तुला थांबवून घेतेली म्हणलं मी असतो.
कशाचं थांबवून घेते ते
मला फोन पिन करतेली आणि बोलवतेली. ते आलाय म्हणलं तुला कळलं नाही का मला फोन करायचा? हा ते जर म्हणलं असता नुसतं मी भाव आहे आणि त्यानं मला हे सांगितलं तो टिकून घेतला असता, ती येईल तवा या म्हणली असती आणि दारात हाकलून लावला असता. तू शानी आहेस का? त्याला इसा पिसा नको आहे, चार दिवस राहील परत जाईल ते ते, पण आलाय म्हणल्यावर चार दिवस सांभाळायचं आपलं काम आहे.
असं म्हणताय.
असं म्हणताय म्हणजे का दगड फिगड घालून डोक्यात सांगू का?
बरं बघू उंदीच्याला येते माझं चुकलंच नाही, त्यांना बसा म्हणा
हार गष्टीला
बसा म्हणाय पाहिजे होतं.
हार गष्टीला ती काम करायचा, यात्रे बोंबलत फिरायचा, थंड्यात गारट्यात मारायचा, पण त्यानं मला कमवून आणून जेव्हा गरज पडेल फोन करेल तेव्हा पैसे आणून दिले. पुन्हा हे मोबाईलवरून हातापाया पडून सोडले. आपलं घर त्या पैशावर चाललंय. एवढ्या माणसाचं जरा हे करायचं, त्याच्या आधी पैसे नव्हते आपण घरी खातो नुसतं म्हणायचं कुठनं येतंय, कसं चालतंय, तुम्ही काय करताय कळत नाही. तेव्हा त्याच माणसानं आपल्याला जगवलंय, ध्यानात घे. तर मित्रांनो ही आमची काल्पनिक कथा आहे. एक कथा आम्ही तुम्हाला सकाळचा एक भाग दाखवलाय, आता एक ह्याच्यावर चार दिवस चालणार आहे, खरं काय नाही बरं का. नाही तुम्ही म्हणचाल आला सावत्र भाव, सकाळ सावत्र चुलता असला कोणीही नाही. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.